राम मंदिरात प्राणप्रतिष्ठा करण्यात आलेली प्रभू श्रीरामांची मूर्ती कृष्णशिला दगडात साकारण्यात आली आहे. हा दगड कुठून आणला आणि त्याची खासियत काय जाणून घेऊया. पाचशे वर्षांची प्रतीक्षा संपली असून अयोध्येत राम मंदिरात प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा संपन्न झाली आहे. पाचशे वर्षांनंतर प्रभू श्रीरामांचं राम मंदिरात आगमन झालं आहे. न भूतो न भविष्यती असा भव्य दिव्य प्राणप्रतिष्ठा सोहळा अयोध्येत आयोजित करण्यात आला. डोळे दिपवणाऱ्या या सोहळ्याची समस्त भारतीयांनी गेली अनेक दशकं वाट पाहिली आणि अखेर तो क्षण आला. अयोध्येतील भव्य राम मंदिरात प्रभू श्रीरामांची बालस्वरूपातील मूर्ती स्थापन करण्यात आली आहे. पंतप्रधान मोदींच्या हस्ते बावीस जानेवारीला शुभ मुहूर्तावर विधिवत प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा पार पडली. बालस्वरूपातील प्रभू श्रीरामांची मूर्ती अतिशय मनमोहक आणि लोभस आहे. कृष्णशिलेपासून साकारली प्रभू रामांची मूर्ती. भगवान श्रीरामांच्या मूर्तीच्या चेहऱ्यावरील स्मितहास्य लक्ष वेधून घेत आहे. प्रभू श्रीरामांची ही मूर्ती काळ्या दगडापासून बनवण्यात आली आहे. या काळ्या रंगाच्या दगडाची खासियत काय? मूर्तीसाठी हा दगड का निवडण्यात आला हे तुम्हाला माहीत आहे का? नसेल तर याबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊया. बालस्वरूपातील काळ्या रंगाच्या मूर्तीची खासियत. अयोध्येतील राम मंदिरात प्राणप्रतिष्ठा करण्यात आलेली प्रभू श्रीरामांची बालस्वरूपातील मूर्ती मूर्तिकार अरुण योगीराज यांनी साकारली आहे. कृष्णशिलेची खासियत काय? कृष्णशिला हा दगडाला बोलीभाषेत बालापद, कल्लू असंही म्हणतात. हा दगड फक्त नऊ बाय नऊ इंच किंवा एक बाय एक फूट चौरस आकारात सापडतो. हा दगड अतिशय गुळगुळीत असतो. निळा किंवा काळ्या रंगाचा दगड म्हणून याला कृष्णशिला असं म्हटलं जातं. कृष्णशिला ही acid proof, waterproof, fireproof आणि डस्टप्रूफ दगड आहे. हा दगड लोखंडापेक्षा मजबूत आहे. हा दगड कोणत्याही घटकास संवेदनशील नाही. ऊन, वारा, पाऊस, दूध, तूप, ज्वाला यांचा या दगडावर कोणताही परिणाम होत नाही. हा दगड सुमारे एक हजारहून अधिक वर्ष जसाच तसा राहतो.